आमदार निधीतून मोहोळ शहराच्या बसस्थानकासाठी आमदार राजाभाऊ खरे यांच्या प्रयत्नातून चाळीस लाख रुपये मंजूर. यशवंत तात्या माने हा खूपच नालायक माणूस असून त्याच्या टीकेला उत्तर देण्यासाठी माझ्याकडे वेळ नाही. आमदार राजाभाऊ खरे. मोहोळ शहरासाठी मोठ्या प्रमाणात निधी आणण्याचा प्रयत्न मी उपमुख्यमंत्री अजित दादा अजित दादा पवार व उपमुख्यमंत्री एकनाथ भाई शिंदे यांच्या माध्यमातून मोठा निधी आणणार, उमेश दादा पाटील. मोहोळ शहरातील दळणवळणाचे मुख्य साधन असलेले मोहोळ येथील मुख्य बसस्थानकाच्या कॉन्क्रिटीकरणाच्या कामाचा शुभारंभ आज आमदार राजाभाऊ खरे, सोलापूर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष उमेश दादा पाटील, शिवसेना जिल्हा प्रमुख चरणराज चौरे, शिवसेना नेते रमेश बारसकर, मोहोळ शहराच्या नगराध्यक्ष सिद्धिताई वस्त्रे, दशरथ काळे यांच्या करण्यात आलाय. यावेळी विद्यमान आमदार राजाभाऊ खरे यांनी विरोधकांवर सडकून टीका केली. यशवंत माने यांनी मोहोळ शहरातील नागरिकांसाठी काही केले नाही, परंतु मी उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये मोफत पाणी पुरवठा टँकर पाठवून सर्व मोहोळकरांची तहान भागवली आहे. मोहोळ शहरातील नागरिक हे पाण्यातून हाल हाल करत असताना यांना कसलीही दयामाया आली नाही आणि फक्त आणि फक्त राजकारण केले. यशवंत माने यांनी माझ्यावर टीका करू दे, कितीही टीका करू दे, त्यांच्या प्रत्येक टीकेला मी उत्तर देण्यासाठी समर्थ आहे. उपमुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे व अजितदादा पवार हे दोघेही माझ्या पाठीमागे खंबीरपणे उभे असून जेवढा लागेल तेवढा निधी व एसटी एसटी स्टँडसाठी मी मागेल तेवढा निधी या मतदारसंघात आणण्यासाठी मी नक्कीच प्रयत्न करणार असल्याचं यावेळी आमदार राजाभाऊ खरे यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलंय. यावेळी सोलापूर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष उमेश दादा पाटील यांनी यावेळी सांगितले की बारामतीच्या धर्तीवर मोहोळ शहरातील बसस्थानक झाले पाहिजे. बीओटी तत्वावर जवळजवळ वीस कोटी रुपयांचा हा प्रकल्प असून तो लवकरच हाती घेण्यात येईल. हे बस स्टँड हे पंढरपूर सोलापूर महामार्गावरील मुख्य बस स्थानक असून यासाठी हे बस स्थानक अद्ययावत व आधुनिक पद्धतीने कसे होईल यासाठी मी स्वतः माननीय राज्याचे मुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याकडे मागणी करणार आहे. व न भूतो न भविष्यती असे बस स्टँड सोलापूर जिल्ह्यात मोहोळ येथे घडवण्यासाठी मी प्रयत्न करणार असल्याचं यावेळी उमेश दादा पाटील यांनी सांगितले. यावेळी उमेश दादा यांनी आपल्याकडे मार्केट कमिटीची जागा आहे, ती मोहोळच्या बसस्थानकाच्या आगारासाठी देण्यासाठी आपण दातृत्व दाखवावे. ते आगार आम्ही कसे मंजूर करायचे ते करून आणतो. वाटले तर त्या आगाराला आपल्या लोकनेत्यांचे नाव लावावे, परंतु जनतेची सोय झाली पाहिजे अशी भावना जिल्हाध्यक्ष उमेश दादा पाटील यांनी यावेळी व्यक्त केली आहे. या कार्यक्रमाप्रसंगी आमदार राजाभाऊ खरे यांनी बसस्थानकाच्या ऑफिसला भेट दिली. या प्रसंगी मोहोळच्या नगराध्यक्ष सिद्धीच्या वस्त्रे, रमेश बारसकर, शिवसेना जिल्हा प्रमुख चरणराज चौरे, नगरसेवक सरफराज सय्यद, लखन कोळी, श्री विक्रम विक्की देशमुख, दशरथ काळे, नोमीनाथ शिरसाट, चंद्रकांत निकम, अण्णा पाटील, कुमार गोडसे, अजिंक्य क्षीरसागर यास अनेक मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तुमच्या ताब्यात आहे.
ती जागा तशीच मोकळी पडलेली आहे. त्या जागेचा शेवटी ती सरकारी जागा आहे. मार्केट कमिटी म्हणजे काय कोणाची खाजगी नसते, तर ती सरकारी जागा आहे. आम्ही एस टी आगार मंजूर करून करून आणण्याची जबाबदारी घेतो, तुम्ही जागा देण्याची जबाबदारी घ्या. फारच तुम्हाला कसतरी वाटत असेल तर पाहिजे तर तुमच्या लोकनेत्यांचं नाव आगाराला द्या, लोकांची सोय होण्याच्या करता आम्ही तेही स्वीकारू, परंतु जागा देण्याची तेवढी दानत या मोहोळ तालुक्याच्या करता दाखवावी असं माझं त्या ठिकाणी अनगरकर पाटलांना आवाहन आहे. आजपर्यंत पन्नास वर्षात दुसरं काही केलेलं नाही, लोकांच्याच बांधलेल्या इमारतीला तुमची नावं दिली गेली. आता किमान जनतेच्या करता तुम्ही त्या ठिकाणी त्या ठिकाणी ती मार्केट कमिटीची जागा जर दिली तर निश्चितपणे आपल्या मोहोळ तालुक्यातल्या आणि यवतमाळ जिल्ह्यातल्या प्रवाशांचा फार मोठा प्रश्न मार्गी लागणार आहे. आणि आम्ही त्या दिशेने आता हे पन्नास लाख रुपयाचा या एस टी बस स्थानकाच्या करता कॉन्क्रिटीकरणाला आमदार निधीमधून मंजूर करून त्याची सुरुवात केलेली आहे. पण ही वाटचाल मोहोळ तालुक्यातल्या प्रवाशांच्या दृष्टिकोनातून जे नाक मोहोळ तालुक्याचं आहे, आपल्या एस टी स्टँडकडे बघितल्यानंतर बाकीच्या तालुक्यातल्या आणि राज्यातल्या एस टी स्टँड असणाऱ्यांना हेवा वाटेल, येणाऱ्या जाणाऱ्यांना मोहोळचं वैभव हे आल्या आल्या दिसेल, अशा पद्धतीचं काम करण्याचे आमचं नियोजन आहे. धन्यवाद. मोहोळ तालुक्याचं नाक जर काय असेल तर ते मोहोळचं एस टी स्टँड आहे. आणि हे माजी आमदारांनी नुसतं नव्हे, मागच्या पन्नास वर्षापासून, माझं वय आता सत्तेचाळीस वर्ष झालं आणि कळतंय असं बघतोय ते एस टी स्टँड मोहोळचं आहे असंच आहे. हे काडीची सुधारणा मागच्या चाळीस पन्नास वर्षामध्ये ज्यांच्या हातामध्ये सत्ता होती त्यांना करता आलेली नाही. या एस टी स्टँडच्या करता इतके खड्डे पडले की आलेले प्रवासी खड्ड्यात पडून मेले. इतर ठिकाणी ऍक्सिडेंट होतात, अपघातामध्ये माणसं मारतात, इथं अपघात न होता खड्ड्यात पडून एस टी स्टँड वरती पण माणसं मारायची परिस्थिती इथं निर्माण झाली. चार हजार कोटी निधी आणल्याची भाषा केली गेली, मोजून चाळीस लाख रुपयात हे सगळं कॉन्क्रिटीकरण होत आहे. शून्य पॉईंट एक टक्का त्या चार हजार कोटीचा दिला असता तर मागच ते कॉन्क्रिटीकरण होऊन इथं कोण मरायची परिस्थिती निर्माण झाली नसती. सुदैवानं मोहोळकरांनी सत्ता परिवर्तन केलं आणि विकासाभिमुख आमदारांना निवडून दिलं. आमदार निधीमधून चाळीस लाख मंजूर केले. आता आपल्याला एवढ्यावर थांबायचं नाही. एकमेव मोहोळ तालुका असा आहे की ज्या मोहोळ तालुक्याला एसटीचा आगारही नाही आणि एसटी डेपोही नाही. हायवेवरचं गाव, चार राष्ट्रीय महामार्ग मोहोळमधून गेले, कर्नाटकच्या बाउंड्रीवर सगळ्यात केंद्रीय केंद्रस्थानी असलेल्या मोहोळला एसटी डेपो नाही. रमेश बारसकरांनी मध्यंतरी आमदारांच्या माध्यमातून चरण चवळेंच्या नेतृत्वामध्ये शिवसेनेच्या पक्षाचे असलेले परिवहन मंत्री जे आहेत प्रतापजी सरनाईक यांच्याकडे जाऊन या मोहोळच्या एस टी स्टँड करता जवळपास साडेतीन कोटी रुपये त्या ठिकाणी मंजूर केले. माझं तर त्याच्यावर समाधान नाही. ज्या पद्धतीनं बारामतीला एस टी स्टँड असावं अशा पद्धतीचं एस टी स्टँड बारामतीला झालंय. बारामती तरी थोडं बाजूचा असलेला तालुका आहे. आपला राष्ट्रीय महामार्गावर पंढरपूर पासून जवळ असलेला पालखी महामार्गाचं सेंटर असलेला जिथून त्याची सुरुवात होते अशा ठिकाणी आहे. त्यामुळं या ठिकाणी कमीत कमी वीस कोटी रुपयाचं बीओटी तत्वावरचं एस टी स्टँड या ठिकाणी होण्याची आवश्यकता आहे. इथं या एस टी स्टँडच्या जागेमध्ये अतिक्रमण झालेली आहेत, त्या अतिक्रमण आपल्याला काढावी लागतील. ज्यांनी अतिक्रमण केलेले आहेत त्यांना पर्यायी जागा द्यावी लागेल. अतिक्रमणदार या ठिकाणी जर कमर्शियल इमारत उभा राहिली आणि एस टी स्टँड झालं, अतिक्रमण करणाऱ्यांना त्याच इमारतीमध्ये आता वापरत असलेल्या जागेच्या दुप्पट जागा सुद्धा देऊन त्यांचा मार्ग मोकळा करता येईल. कुणाचंही नुकसान न करता या एस टी स्टँडच्या जागेचं विस्तारीकरण करून गरज पडली तर ते पीडब्ल्यूडीचं ऑफिस जे आहे त्या ऑफिस सुद्धा दुसरीकडे शिफ्ट करून गरज पडली सर्किट हाऊस जे आहे त्यालाच आपण एस टी स्टँडचा भाग बनवून या जागेला आपण त्या ठिकाणी निश्चितपणे परिवहन मंत्र्यांकडे बैठक लावून त्याचबरोबर उपमुख्यमंत्री अजितदादा, उपमुख्यमंत्री शिवसेनेचे नेते एकनाथभाई शिंदे आणि शिवसेनेचे असलेले मंत्री प्रताप सरनाईक यांच्याकडे बैठक लावून या संपूर्ण मोहोळच्या एस टी स्टँडचं बारामतीच्या धर्तीवर करण्याच्या करता एक सादरीकरण त्या ठिकाणी आमदार साहेबांच्या मनात आहे. त्यांनी आमदार साहेबांनी एक प्रायव्हेट आर्किटेक्चर कडून हे मोहोळचं एस टी स्टँड बारामतीच्या धर्तीवर करण्याच्या करता एक डिझाईन बनवायला दिलेलं आहे आणि त्याचं आधी प्रायव्हेटली त्याचा अंदाजपत्रक तयार करून नंतर जे महामंडळाकडचे इंजिनियर असतात त्यांच्याकडे देऊन सरकारी पद्धतीने त्याचं जे काही काही असतील ते एस्टिमेट करून हे मोहोळमध्ये भव्य दिव्य अशा पद्धतीचं बीओटी तत्वावरचं एस टी स्टँड त्या ठिकाणी आपल्याला करायचंय. दुसरं आणखी एक, मोहोळला एस टी डेपो नाही, आगार नाही, याचं कारण असं आहे की त्याच्याकरता जागा उपलब्ध नाही. माझं अनगरकर पाटलांना.
तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.